सध्याच्या महागाईमध्ये एकाच्या पगारावर काही होत नसल्यामुळे अनेक जण नोकरीसोबत जोडधंदा म्हणून व्यवसाय सुरू करतात. त्यात आपले कलाकार मंडळीसुद्धा मागे राहिले नाहीत. कलाविश्वातील अनेक कलाकार मंडळी आपल्या क्षेत्राशिवाय अजून काहीतरी वेगळा व्यवसाय असावा अशा विचारात असतात. अनेक कलाकारांनी अभिनयाशिवाय वेगळा व्यवसाय देखील सुरू केला आहे. काहींनी छोटे छोटे कारखाने सुरू केलेत तर काहींनी हॉटेल सुरू केलेत. अभिनेत्री सुप्रिया पाठारे यांनी ठाण्यात महाराजा हे हॉटेल सुरू केले आहे. तर रंग माझा वेगळा मालिकेतील अभिनेत्री अनघा हिने पुण्यात वदनी कवळ घेता हे हॉटेल सुरू केले आहे. अभिनेते महेश मांजरेकर यांनी देखील गोरेगावमध्ये सुखासुखी हे हॉटेल सुरू केले आहे. तर प्रिया बेर्डे यांनी देखील पुण्यामध्ये त्यांचे हॉटेल सुरू केले आहे. त्यातच आता चला हवा येऊ द्या फेम अभिनेत्री श्रेया बुगडेने तिच्या चाहत्यांना प्रजासत्ताक दिनानिमित्त एक आनंदाची बातमी दिली आहे. अभिनेत्री श्रेया बुगडे हिने दादरमध्ये तिचे हॉटेल सुरू केले आहे. आज श्रेया बुगडेच्या दादरमधील हॉटेलचा शुभारंभ होता. The Big Fish and Company असं तिच्या हॉटेलचं नाव आहे. श्रेयाचं हे हॉटेल सी फूड स्पेशल असणार आहे. त्यामुळे खवय्यांची चांगलीच चंगळ पाहायला मिळणार आहे. आजच्या दिवशी श्रेया तिच्या सासू सासऱ्यांसोबत आणि नवऱ्यासोबत हॉटेलच्या ओपनिंगला आली होती. श्रेयाला तिच्या नव्या व्यवसायासाठी शुभेच्छा देण्यासाठी तिचे जवळचे कलाकार मंडळी देखील उपस्थित होते. संजय मोने, सुकन्या मोने, हर्षदा खानविलकर, संजय जाधव आणि भाऊ कदम यांनी हॉटेलच्या ओपनिंगला आवर्जून हजेरी लावली होती. आजच्या कार्यक्रमासाठी श्रेयाने विशेष तयारी केली होती. या समारंभासाठी श्रेयाने परिधान केलेली साडी विशेष आकर्षण ठरत होती. सी फूड स्पेशल रेस्टॉरंट ओपनिंगसाठी श्रेयाने घातलेल्या साडीवरती माशाचं चित्र होतं. The Big Fish and Company हे हॉटेल दादरमधील अतिशय मोक्याच्या ठिकाणी सुरू करण्यात आले आहे. श्रेयाच्या या नवीन व्यवसायासाठी तिच्या चाहत्यांनी देखील शुभेच्छा दिल्या आहेत. सिनेविश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Star Media Marathi.